सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास दहावा नरदेह स्तवन निरूपण. श्रीराम. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो. जो जे की जे परमार्थ लाभो, तो तो पावे सिद्धी ते. या नरदेहाचे नी लागवेगे, एक लागले भक्ती संगे. एकी परम वितरागे गिरिकंदरे सेविली. एक फिरती तीर्थाटणे, एक करीती पुरश्चरणे, एक अखंड नामस्मरणे निष्ठावंत राहिले. एक तपे करू लागले, एक योगाभ्यासी महाबले, एक अभ्यास योगी झाले वेदशास्त्री व्युत्पन्न. एकी हटनिग्रह केला, देह अत्यंत पिडिला. एकी देव ठाई पाडिला भावार्थ बळे. एक महानुभाव विख्यात, एक भक्त झाले ख्यात. एक सिद्ध अकस्मात गगन ओळंगती. एक तेजी तेजची झाले, एक जळी मिळून गेले. एक ते दिसतची अदृश्य झाले वायो स्वरूपी. एक एकची बहुधा होती, एक देखतची निघोनी जाती. एक बैसले असताची भ्रमती नाना स्थानी समुद्री. एक भयानकावरी बैसती, एक अचेतने चालविती. एक प्रेते उठविती तपोबळे करुनी. एक तेजे मंद करीती, एक जळे आटवीती. एक वायो निरोधिती विश्वजनाचा. ऐसे हट निग्रही कृतबुद्धी, जयास ओळल्या नाना सिद्धी. ऐसे सिद्ध लक्षावधी होऊन गेले. एक मनोसिद्ध, एक वाचा सिद्ध, एक अल्पसिद्ध, एक सर्वसिद्ध. ऐसे नाना प्रकारचे सिद्ध विख्यात झाले. एक नवविधा भक्ती राजपंथे, गेले तरले परलोकींच्या निजस्वार्थे. एक योगी गुप्तपंथे ब्रह्मभुवना पातले. एक वैकुंठास गेले, एक सत्यलोकी राहिले. एक कैलासी बैसले शिवरूप होऊनी. एक इंद्रलोकी इंद्र झाले, एक पितृलोकी मिळाले. एक ते उडगणी बैसले, एक ते क्षीरसागरी. सलोकता समीपता स्वरूपता सायोज्यता, या चत्वार मुक्ती तत्वता इच्छा सेवून राहिले.
ऐसे सिद्ध साधू संत स्वहिता प्रवर्तले अनंत. ऐसा हा नरदेह विख्यात काय म्हणोनी वर्णावा. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे नि द्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. या नरदेहाचे निसंबंधे बहुत पावले उत्तम पदे. अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले. नरदेही येऊन सकळ उधरागती पावले केवळ. येथे संशयाचे मूळ खंडोन गेले. पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती. म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची. संत महंत ऋषी मुनी सिद्ध साधू समाधानी भक्त मुक्त ब्रह्मज्ञानी विरक्त योगी तपस्वी तत्वज्ञानी योगाभ्यासी ब्रह्मचारी दिगंबर संन्यासी षडदर्शनी तापसी नरदेहीच झाले. म्हणून नरदेह श्रेष्ठ नाना देहामध्ये वरिष्ठ जयाचे निचुके अरिष्ट यमयातनेचे. नरदेह हा स्वाधीन सहसा नव्हे पराधीन परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरवावा. अश्व वृषभ गाई म्हैसी नाना पशु स्त्रिया दासी कृपाळूपणे सोडिता तयासी कोणीतरी धरिल. तैसा नव्हे नरदेहो इच्छा जावथवा राहो पर्यास कोणी पाहो बंधन करू शकेना. नरदेह पांगुळ असता तरी तो कार्यास न येता अथवा थोटा जरी असता तरी परोपकारास नये. नरदेह अंध असिला तरी तो निपटची वाया गेला अथवा बधिर जरी असिला तरी निरूपण नाही. नरदेह असिला मुका तरी घेता नये आशंका अशक्त रोगी नासका तरी तो निकारण. नरदेह असिला मूर्ख अथवा फेपर्या संबंधाचे दुःख तरी तो जाणावा निरार्थक निश्चयेसी. इतुके हे नसता वेग नरदेहाणी सकळ सांग तेणे धरावा परमार्थ मार्ग लागवेगे. सांग नरदेह जोडले आणि परमार्थ बुद्धी विसरले ते मूर्ख कैसे भ्रमले माया जाळी. मृत्तिका खणून घर केले ते माझे ऐसे दृढ कल्पिले परिते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी.
मूषक म्हणती घर आमुचे, पाली म्हणती घर आमुचे, मक्षिका म्हणती घर आमुचे निश्चयेसी. कातण्या म्हणती घर आमुचे, मुंगळे म्हणती घर आमुचे, मुंग्या म्हणती घर आमुचे निश्चयेसी. विंचू म्हणती आमुचे घर, सर्प म्हणती आमुचे घर, झुरळे म्हणती आमुचे घर निश्चयेसी. भ्रमर म्हणती आमुचे घर, भिंगोऱ्या म्हणती आमुचे घर, आळिका म्हणती आमचे घर काष्ठामध्ये. मार्जरे म्हणती आमुचे घर, स्वाने म्हणती आमुचे घर, मुंगसे म्हणती आमचे घर निश्चयेसी. पुंगळ म्हणती आमुचे घर, वाळव्या म्हणती आमुचे घर, पिसवा म्हणती आमचे घर निश्चयेसी. ढेकुण म्हणती आमुचे घर, चांचण्या म्हणती आमुचे घर, घुंगडी म्हणती आमचे घर निश्चयेसी. पिसोळे म्हणती आमुचे घर, गांधेले म्हणती आमुचे घर, सोट म्हणती आमुचे घर आणि गोंबी. बहुत किड्यांचा जोजार, किती सांगावा विस्तार, समस्त म्हणती आमुचे घर निश्चयेसी. पशु म्हणती आमुचे घर, दासी म्हणती आमुचे घर, घरीची म्हणती आमचे घर निश्चयेसी. पाहुणे म्हणती आमुचे घर, मित्र म्हणती आमुचे घर, ग्रामस्थ म्हणती आमुचे घर निश्चयेसी. तस्कर म्हणती आमुचे घर, राजकी म्हणती आमुचे घर, आग्न म्हणे आमुचे घर भस्म करू. समस्त म्हणती घर माझे, हे मूर्खही म्हणे माझे माझे. शेवट जड झाले ओझे टाकीला देश. अवघी घरे भंगली, गावांची पांढरी पडली, मग ते गृही राहिली अरण्य श्वापदे. किडा मुंगी वाळवी मूषक, तयांचेच घर हे निश्चयात्मक. हे प्राणी बाबुडे मूर्ख निघून गेले. ऐसी गृहांची स्थिती मिथ्याली आत्मप्रचिती. जन्मदो दिसांची वस्ती कोठे तरी करावी. देह म्हणावे आपुले, तरी हे बहुता कारणे निर्मिले. प्राणियांच्या माथा घर केले या मस्तकी भक्षिती. रोगे मुळी किडे भक्षिती, खांडुक झाल्या किडे पडती. पोटामध्ये जंत होती प्रत्यक्ष प्राणियांच्या. किड लागे दातांसी, किड लागे डोळ्यांसी, किड लागे कर्णासी आणि गोमाशा भरती.
गोचिड शुद्ध सेविती, वामवा मासात घुसती, पिसोळे चावून पळती अकस्मात. भोंगी गांधेले चाविती, गोंबी गळवा शुद्ध घेती, विंचू सर्प दंश करीती कानटे फुरसी. जन्मून देह पाळिले ते अकस्मात व्याघ्रे नेले, काते लांडगीच भक्षिले बलात्कारे. मुशके मार्जरे दंश करीती, स्वप्ने अश्वे अश्वे लोले तोडिती, रिसे मर्कटे मारिती कासावीस करुणी. उष्टरेड सोन उचलिती, हस्ती चिरडून टाकिती, वृषभ टोचून मारिती अकस्मात. तस्कर तडतडा तोडिती, भूते झडपोन मारिती, असो या देहाची स्थिती ऐसी असे. ऐसे शरीर बहुतांचे मूर्ख म्हणे आमुचे, परंतु खाजे जीवाचे तापत्रय बोलिले. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले नाना आघाते मृत्यू पंथे. असो जे प्रापंचिक मूर्ख ते काय जाणती परमार्थ सुख. त्या मूर्खाचे लक्षण काही एक पुढे बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नरदेहस्तवन नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.